नमस्कार, आपल्या कोकणी स्वरा किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये झटपट होणारी मटकीची भाजी, सुकी भाजी बघणार आहोत. तर चला लगेच रेसिपी बघूया आणि मग साहित्य बघूया आणि मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता अगदी कमी साहित्यात आणि झटपट होणारी अशी आपण मटकीची भाजी बघणार करणार आहोत. तर इथं मी मटकी घेतली होती, दो एक दिवस पूर्ण भिजत ठेवली. त्याच्यानंतर एक दिवस त्याला मी छान असे मोड काढून घेतलेत. मोड काढलेल्या मटकीची सुकी भाजी खूप छान लागते. तर छान बघू शकता तुम्ही मोड आलेत. स्वच्छ धुवून घेतलंय मी तिला. आणि त्याच्यानंतर थोडंसं सुकं खोबरं घेतलंय मी. एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. छोटे कांदे होते दोन, बारीक कट करून घेतले. त्याच्यानंतर सुक्या मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद आणि घरगुती गरम मसाला घेतला आहे. राई घेतली आहे फोडणीसाठी आणि कढीपत्ता. तर लगेच आपण भाजी बनवायला घेऊयात. तर मी पातेले गरम करायला ठेवलं होतं. पातेले गरम झालं त्याच्यामध्ये घालायचं आपल्याला तेल. एक दोन पळी तेल घातले, कारण आपल्याला पाणी न घालता भाजी शिजवायची आहे. तर तेल घातले, तेल छान गरम झाले, कढई पातेलं गरम झालेलं असल्यामुळे त्याच्यामध्ये घातली मी राई. राई छान तडतडू द्यायचे. हिंग असेल तर तुम्ही हिंग घालू शकता. आता माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी हिंग इथं घातला नाही. जर तुम्ही असेल जवळ, लगेच हाताजवळ तर घालू शकता. तर छान अशी राई तडतडली, कांदा घालायचा आहे. या भाजीमध्ये खूप सारा कांदा जातो. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा परतता परतताच त्याच्यामध्ये आपण घालूया कढीपत्ता, कारण कढीपत्ता थोडा सुका असल्यामुळे तो कसा कांद्याबरोबर छान असा मऊ होतो. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. छान असा कांदा परतून झालाय. आता आपण घालूया त्याच्यामध्ये टोमॅटो. टोमॅटो सुद्धा आपण एक दोन मिनिटासाठी छान असा परतून घेणार आहोत. भाजी बरोबर तो शिजणारच आहे तसाही, तर जास्त आपण त्याला मऊ पडेपर्यंत शिजवत नाही बसणार, फक्त एकत्र करून घ्यायचं आहे. कांदा कांदा टोमॅटो सगळं जिन्नस हे एकत्र करून घेतले. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत सुके मसाले. आणि नेहमीप्रमाणे सुके मसाले करपू नयेत म्हणून मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये एक दोन तीन चमचे पाणी घालायचं आहे. बघू शकता थोडंसं पाणी घातलंय, त्याच्यामुळे मसाले सगळं कांदा टोमॅटो बरोबर छान मिक्स सुद्धा होतात व्यवस्थित. गॅसची फ्लेम इथं मी स्लो केली आहे.
त्याच्यानंतर घालायचं आपल्याला जे को खोबरं होतं त्यातलं मी अर्ध खोबरं घालणार आहे आत्ता कांदा टोमॅटो सोबत. छान मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला याच्यामध्ये मटकी घालायची आहे. मटकीची ह्या मोड काढलेल्या मटकीची उसळ सुद्धा खूप छान होते. आणि आता छान आपण याला मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला घालायचं याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडासा पाण्याचा हपका घालायचा आहे वरतून. बघू शकता तुम्ही. छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण छान मिक्स केलं, फक्त मीठ घातलंय म्हणून त्याला व्यवस्थित एकदा एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. आणि ह्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवरती आपण दोन दोन तीन तीन मिनिटांनी चेक करून ह्याला व्यवस्थित भाजी पूर्ण शिजवून घ्यायची आहे. मी अगोदर मटकी शिजवून घेतली नाही, मटकी शिजवून घेतली की ह्या भाजीला चव येत नाही. फक्त आपण मटकीला मोड काढून स्वच्छ धुवून घेतले होते. आणि ही भाजी आता आपण मीडियम गॅसवरती वाफेवरती शिजवून घेणार आहोत. बघू शकता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. आणि ह्याला आपल्याला अधूनमधून दोन दोन मिनिटांनी चेक करून पाच ते सहा मिनिटं भाजी शिजवून घ्यायची आहे. तर ह्याला मी झाकण देते आणि छान अशी मीडियम गॅसवरती भाजी शिजवून घेते. तर बघा पाच ते सात मिनिटात मी एकदाच फक्त भाजी चेक केली होती आणि थोडासा पाण्याचा हपका दिला होता. तर छान अशी वाफेवरची आपली मटकीची भाजी बघू शकता तुम्ही, कुठं मटकी वेगळी किंवा जिन्नस वेगळे होत नाहीये. छान अशी भाजी रेडी झाली आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये राहिलेलं खोबरं घालायचंय. तुम्ही एकदा घातलात तरी चालेल. थोडंसं मी वरतून भाजी सजवण्यासाठी ठेवते. छान मिक्स करून घ्यायची आहे भाजी आपल्याला व्यवस्थित. आणि तुम्हाला जर खोबरं घातल्यानंतर शिजवायचं असेल तर शिजवा, नाही शिजवलात तरी चालेल. तसंही खोबरं आता ती गरम भाजी असल्यामुळे ती त्याच्यामध्ये शिजून जाणार आहे. तर छान रेडी झाली आहे. छान अशी वाढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही किती छान झाली आहे भाजी. तरी मी इथं गॅस बंद करते आता आणि छान भाजी अशी वाढून घेते. तर बघा छान अशी आपली भाजी रेडी झाली आहे.
गरमागरम भाजी चपाती भाक भाकरीसोबत कशासोबतही खा, खूप छान लागते. किंवा डाळ भात भाजी खातला खाल्लात तरीसुद्धा खूप छान लागेल. बाजूला शाळा असल्यामुळे थोडा आवाज येतो व्हिडिओमध्ये, तर तुम्ही समजून घेऊ शकता. खूप छान असं झाले भाजी रेडी. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. टिफिनसाठी म्हणा किंवा जेवणा आपण दुपारच्या जेवणासाठी, रात्रीच्या जेवणासाठी खूप छान भाजी होते. चपातीबरोबर खूप छान लागते. मुलांना पौष्टिक आहे, मुलांना डब्यासाठी झटपटसुद्धा होते. तर तुम्हाला आजची ही मटकीची सुक्की भाजी कशी वाटली ही नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. Thank you.